नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज दाजीला लय उशीर झालाय कामावून यायला. पण आता काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आज तुम्हाला दिवसभर दाजीचा व्हिडिओ नाही, कारण का दिवसभर कामात गुंतलो होतो आज दाजी. तर चला.
आता तुमच्या पूनमताईची आयुष आहे.
हा?
आता पूनमताईची आयुष आहे.
कमून?
आता देत नाही पूनमताई, दाजीच्या जीवा उड्या मारणार आता मी पण. माझा बी अधिकार आहे नवऱ्याच्या जीवा उड्या मारायच्या.
नाही, आता ते कसं असतं की प्रत्येक बायकांना वाटतं की आपल्या नवऱ्याच्या जेव्हा आपण आईस करावा, असं काही नाही. तसं तुमच्या पूनमताईने माझ्या जेव्हा आईस केल्यावर काय तसं काही विषय नाही जावा काय. तिला बी वाटतं की बाबा आपण आपल्या नवऱ्याच्या जेव्हा आईस करावा, आपण बी त्याला सहमत आहे, असं काही नाही. तिचा जो अधिकार आहे ना तो तिला मिळाला पाहिजे. काय म्हणायचे तुम्हाला? हं?
कवा मिळालं मग म्हातारपणात?
झालं का? म्हणजे अजून बी काम करतोय हे तू समाधान नाही का?
लय समाधान आहे.
आणि मग आता म्हातारपणात म्हणल्यावर मग आता काय तुला म्हणलं पाहिजे?
मग आता म्हातारपण झालं ना.
हा, मग तू मी हे काम धंदा करतोय ही तू समाधान असलं तरच माणूस म्हणतो बाबा. तर तू म्हणले म्हातारपणात म्हणल्यावर मग समाधान नाही म्हणायचं.
नाही नाही, बायको कवा समाधानी होत नाही. ते मगाशी तुम्हाला येणे टायर मध्ये झोपून म्हणत होता की काय किती केलं तरी बायको तरी म्हणते तो काय केलं तो काय केलं.
ती बरोबर आहे, त्याच्या पद्धतीने झालं म्हणायचं. मग काय खरंच म्हणावं लागत नाही तर काय? हं?
माझ्या गणाने घुंगरू हरवलं, गौरीला गावलं.
आपल्याला काय माहिती का भावानं बहिणी, घरी गेलं ना की ही आपल्या मागं अशी कटकटत चालू राहणार आहे. बायको म्हणणार का कधी काम नाही केलं, ही नाही केलं, ती नाही केलं, फल नाही केलं. आणि मग त्याच्याकरता आपलं बरं एकटंच म्हणायचं, मग आपली लावली क्वार्टर. हा.
क्वार्टर नाही पेत बरं का दाजी, नाही तर म्हणसाल दाजीला तेवढा वट आहे माझा.
ती गपरे वाटायला तिकडे त्या. जर माणसाला काय माहिती का, स्वतः दाजीवर कंट्रोल आहे म्हणून त्या विषयी सोडून काय झालं असतं याच्यावर भांडण वाढलं असतं, सोडचिठी झाली असती, याच्यावर काय झालं असतं. पण माणसाची व्यसन तुटतं का? नाही तुटत. तसं दाजीव बी दाजीचं कंट्रोल आहे की आपल्याला बाबा नको कुठलं व्यसन, बरोबर आहे का नाही? हं? आता दाजीने गळ्यात माळ घातली, झालं त्याला 17-18 वर्ष होऊन गेले. का गळ्यात माळ घातली हे बाबा आपल्याला चांगलं काहीतरी गुण चांगलं लागलं आपल्याला, माळ घातल्यापासून आपलं चांगलं झालं उलट. हं? वाईट कुठं झालं? आणि जर गळ्यात माळ नसेल तर दाजी काय कुठल्या बी व्यसन ही ती, त्याच्यामुळे ही काय परपंच इथपर्यंत आला असता का? नसता आला. कुठंतरी बायकोला खटाकलं असतं मला दुसरी व्यसन असती तर. आणि इथपर्यंत ही जी घडलंय ही घडलं नसतं. आणि दाजी मग काय असं आहे, नाही ना जाऊ शकत वाईट मार्गाला. काय म्हणायचं तुम्हाला? लागली बायको माझ्याकडे नुसती बघायला.
नाही ऐकते तुमचं, तुमचंच खरं म्हणणार.
चालणार आता कशाला बोलतो? आपलं होय बोल.
आता काय आहे माहिती आहे का, आता आज दाजीची झाली सॅलरी. सॅलरी म्हणजे काय, पगार ना, सॅलरीच म्हणतात का त्याला? आता आता तुम्ही तर नाही, आल्या आल्या बायकोनी तर व्हिडिओ काढला, तो म्हणजे तर बघितलाच असेल, त्यात काय वाद नाही आहे. आता जर पगार झाला की मी काय करतो, बायकोच्या हातात देतो. का का देत असेल? कारण परपंच कसा चालवायचा, काय करायचं, जरा तिला डोकं येईल. आणि दाजीला कसंही डोकं नाही, दाजी फक्त गधाडी कामं करण्यातच डोकं आहे दाजीला, याच्या व्यतिरिक्त डोकं नाही. पण चला, त्यात दाजीला कसं आहे, आनंद आहे की बाबा आपली बायको का होईना पण हुशार आहे. म्हणजे पैसा पाणी घरात जिथले तिथं म्हणजे सगळा रांकेला लागतो. मी नाही असं म्हणे सगळ्यांनाच की बुवा सगळ्यांनीच बायकांच्या हातात पगार द्या म्हणून. माझा परपंच सगळा व्यवस्थित पार पडतोय ना म्हणून मी देतोय. हा, खरं सांगायची परिस्थिती म्हणून. आणि येताना मी हो का माझ्या मग डोक्यात होतं की येताना लेकर बाळ आहेत, आपली बायको आहे, काहीतरी आपण खायला याला त्याला घेऊन जावं असं माझ्या डोक्यात आलं येतानी. पण ती इंगळी का काहीतरी झाडणे आणा, झाडणे जाडून काढा ती नाही जाईन कशा खाली तरी.
बारके झाडणे आणते तुम्ही.
मग डोक्यात आलं तर येताना की आपल्या पोरांना यांना लेकरा बाळांना यांना काहीतरी खायला घेऊन जावं असं म्हणलं. पण म्हणलं चला उद्या सोमवार आहे, आपल्या तालुक्याचा बाजार आहे. आणि म्हणलं मग आता लय इथं टाईम घालण्यापेक्षा आपल्याला उद्या परत, आता उद्या परत तालुक्याला जायचं बरं का सकाळ. कारण दाजीचं मागं गाडी नीट केली, गाडी नीट केल्यामुळं त्याचं राहिलंय थोडं अजून काम, ती परत करायला जायचंय. मग मग आपल्याला घरात काय सामान सुमान ही ती मग ती बी आणायचंय उद्या. आता तेल संपलंय, तेल घरात लागणार, बाकीचं काय सामान सुमान नको का घरात. सोमवार बाजार भाजीपाला येईन उलसक मग काय नसन असन ती बी सगळंच बघावं लागतंय ना. पण उद्या मी बायकोला घेऊन जाणार, तुमच्या पूनमताईला घेऊन जाणार तालुक्याला. नको कसं आहे, एकट्यात दाजीने कुठं जा, इकडं जा, तिकडं जा, बायकोला बी जरा मग बरं वाटतं जरा, आपल्या नवऱ्याने आपल्याला संग नेलंय म्हणल्यानंतर तिला बी जरा बरं वाटतं ना फिरायला. पण पहिल्यासारखं नाही राहिलं आता, नाही तर निघायची गाडीवर. पण आता ती परिस्थिती नाही राहिली, तिथं ही सारखं दुखत असल्यामुळं ती जास्त फिरत नाही. मग मी संग असलं तरी येते ती, तसं नाही येत. आता जेवण करायचंय भावानं बहिण. दाजीने आता गिझरला पाणी लावले, अजून आंघोळ करायची. चाललाय स्वयंपाक, करती पोरगी स्वयंपाक एक. एकीचा चाललाय अभ्यास, एकीचा तर काय झालाच आहे शिवण्याचा. हम्म?
थोडा राहिला, उद्या करणार.
कमन.
उद्या पण सुट्टीच आहे.
सुट्टी आहे काय उद्या?
हा.
अरे मग तर काय बोलायचंच नाही बाबा, मग उद्या सुट्टी आहे म्हणजे.
उद्या काहीतरी आहे ना की.
हं?
उद्या काहीतरी आहे की.
आहे का?
गौरी पूजन असलं उद्या.
हा, ती लक्ष्मी पूजन आज असतं का उद्या?
उद्या.
उद्या आहे का?
उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक असतो.
असं होय.
तुम्ही गेल्यावर आम्ही पोळ्या करून खाणार.
हा, तसं काय नाही दाजी, काही म्हणजे ही नाही, म्हणजे मला हे असावं आणि ते असावं म्हणून मला काही ही नाही.
काय नाही, बुधवारी करू.
ज्येष्ठा गौरी पूजन.
हम्म?
बुधवारी गुरुवारी करू. काय असं जेव्हा तुम्ही यायचं तेव्हा करू.
जमन ना.
काय त्यात एवढं होय.
पहिल्यापासून आपण नाही तसलं, म्हणजे आपल्याला हेच पाहिजे घरात, तीच पाहिजे काय.
पोळ्या काय व केल्यावर काय खाऊ बी वाटत नाही.
आणि घरात म्हणजे आपल्या म्हणजे कसं आहे, कोणी असं गोडधोड जादा खाणारी नाहीत माणसं आपल्या घरात, सगळी तिखट झणझणीत लागतंय घरात.
झणझणीत.
त्याच्यापेक्षा वांग बटाट नाही तर काहीतरी हा नात भात आणि ती नसलं तर मग तर बोलायचंच नाही.
हा, पोटभर खातय वांगे बटाटे.
हा, पण आली तुम्हाला तर माहितीची भावानं बहिण, बायको म्हणजे एकच नंबर स्वयंपाक. एकदा जर डोक्यात घेतलं तर दोन दोन तीन तीन भाज्या चपात्या ॲटम भरपूर. जेवण तर बरंच वेळा तुम्ही बघितलंय. हं? असं काय नाही. आता अलीकडे अलीकडे तिची कसं आहे तब्येत जरा ही झालेली आहे डाऊन, त्याच्यामुळं नाही करीत घरातलं काय ते. आता पोरींवर लोड आला.
तब्येत डाऊन म्हणजे वाकून काम केलं की जास्त त्रास होतो मला. ते शिलाई मशीनच्या बाया येऊ येऊ जाम झाले ते मला आधीच जम्पर शिवायचंय तर ते वाकून कापू बी वाटाना बसू बी वाटाना, हे दुखतंय ना लय. वाकून काम केल्यावर ही होतं, जड होतं डोकं लय जास्त त्रास होतो. खांदा पाठ हो जड आहे आता सध्या मानन ते जड आहे.
हा, मग त्याच्यामुळंच मग कसं आहे जरा आहे तर लेकी आल्या हाताखाली, त्याच्यामुळे जरा थोडे आई बापाला सुख. हम्म?
आणि मला तर आहे बाबा देवाच्या दयाने. आता चार पैशाचं काम करावं लागतं भाऊ बहिणींना, ते रडत पडत. ती बी आता नवऱ्यानं जर पूर्ण मनावर घेतलं तर ती बी सोडून देणार आहे. पण नवऱ्याला एकट्याला भार उचलायचा नाही म्हणून रडत पडत करावं लागतंय.
काय आता हे लेकरा बाळांचं शिक्षण पाणी पूर्ण होस तर लग्न याव ही होस तर जरा डोक्याला त्रास आहे, त्रास होते ना. हम्म?
लग्न झाल्यावर लय असतं म्हणते. आली पोरगी घी साडी, आली पोरगी घी चोळी, भर बांगड्या, कर जावायाला पोश्या, कर नातवानला कपडे. मी नाही बाया कुणाला घ्यायची, मी आता सांगून ठेवते.
ते आहे.
मी नाही कुणाला करणार भाऊ बहिणीनं, मी ऑलरेडी वैतागून गेलेली बाया हाया.
अहो काय सोपा खर्च सोपा नाही, नको नको झालंय. त्याच्यामुळंच काय आहे माहिती का भावानं बहिण, पोरी कामाला लावायच्या आणि चट मग ती करते त्यांचं स्वतःच. हा कामाला लागले ना पोरी तिने बी म्हणजे टेन्शन नाही डोक्याला. दुसऱ्याच्या जीवावर नाही ठेवायच्या, आपल्या स्वतःच्या हिमतीव त्यांनी 10-5 रुपये कमविले पाहिजे. हा
बघ मच्छर हो, पहिल्यासारखं मच्छर आता झालं तर यावं.
कुठे आता बॅट आणावं लागेल उद्या, ध्यान कर बॅटीचं.
ती मगाशीच सांगणार होती मी, पण परत म्हणलं मग
माझ्याच ध्यानात नाही ते बॅटीचं. म्हणाय सांगायचं मी.
मध्ये सगळं हे झालं पण
हा
पोस्ट मध्ये लय मच्छर होते.
अरे मग तो म्हणायचं तरी मी घेऊन आलो असतो बॅट.
ती नाही नीट व्हायची हो.
नाही होणार ती, दाखवून बघू आपण. पण त्याची बॅटरी एकदा खराब झाली ना की झाली खराब, असा विषय. बरं चला जाऊ द्या भावानं बहिण, काय आता जेवण करायचंय.
मला नाही जेवायचं, मी 4 वाजता जेवले.
नाही असं होय.
आता झोपायची तयारी माझी होणार आहे आता.
बर
आराम घे, आराम करायची आराम. काय करायचं करते आराम.
करणार.
जंपारा द्यायच्या शिवून हे आलं टेन्शन, शिलाई मशीनवर बसू वाटना. काय सांगू कोणाला सांगू.
चला मग काय भावानं बहिण काय आता चला.
चला चला, काय कामाला नेता काय त्यांना?
नाही नाही कामाला नाही येत. काय आवाज येतोय बघा, रात किड्याचा आवाज येतोय, कर कोर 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 कोर. यात लाईटच नाही हो इकडं.
रात रात किरायचं,
काय आहे माहिती का,
रात किरायचं,
रात किडे बाहेर वडायला लागले रात्राने.
रात राणी
आता खेड्याच्या ठिकाणी तसंच असतंय बघा. ही जरा डोळ्यात काहीतरी गेलं बरं का माझ्या, आणि दिवसभर लाल डोळा झालाय, दुखत होता डोळा दिवसभर. पोरं म्हणायचे काय केलं डोळ्याला, काय केलं डोळ्याला, पण ती काहीतरी
माझ्या गणाने गुण.
गाडी चालताना किडू फिडू काहीतरी गेलं डोळ्यात आणि मग ते लालच झाला डोळा. चला मग बाय बाय सगळ्यांना. काय आता.